महायुतीचं सरकार यांनी आपली काय अवस्था केली, दुधाच्या भावाची काय परिस्थिती या ठिकाणी आपण बघतोय का दुधाला 35 आणि 38 रुपये भाव मिळायचे, तर त्या ठिकाणी आपल्याला आता या ठिकाणी 27 आणि 25 आणि 27 रुपये भाव मिळतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी कांद्याची काय परिस्थिती आहे, आज आपल्याला कांद्याला भाव वाढलेले दिसत आहे, परंतु कांदा मागे आपण 1000 आणि 1200 रुपये क्विंटलनं विकला, सर्व शेतकऱ्यांचा कांदा संपला आणि नंतर सरकारनं कांद्यावरचं निर्यात मूल्य ते मागे घेतलं. ते किती घेतलं? 40 टक्क्याचं 20% आणलं. निर्यात शुल्क मागे घेतलं, ते किती घेतलं? निम्मच घेतलं, निम्म अजून तसंच आहे. आणि त्याच्यामुळे थोडेफार भाव वाढायला लागले. आज कुठंतरी 5-6 हजार रुपये भाव मिळायला लागला. लगेच अफगाणिस्तानचा कांदा आपल्या या ठिकाणी बंगालमध्ये यायला सुरुवात झालेली. मित्रांनो, जर असं झालं तर या शेतकऱ्यांनी काय करायचं?